शेतकरी मित्रांनो नमस्कार. Ganna Master ॲग्रो इंडस्ट्रीजच्या यूट्यूब चॅनलमध्ये तसेच फेसबुक पेजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, दर महिन्याला आपण Ganna Master ॲग्रो इंडस्ट्रीजमार्फत एका ट्रेनिंगचं आयोजन करतो. तर या महिन्यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपण ट्रेनिंगचं आयोजन केलं आहे. हे ट्रेनिंगचं आयोजन करण्यामागला आपला उद्देश काय आहे की शेतकऱ्याला ऊस शेतीमधली पूर्ण लागवडीपासून हार्वेस्टिंगपर्यंतची इत्थंभूत माहिती फील्ड ट्रेनिंगमधनं मिळाली पाहिजे, हा आपला उद्देश आहे. मग ह्याच्यामध्ये आपण काय करतो, शेतकऱ्याला ऑन फील्ड ट्रेनिंग देतो. म्हणजे रोप कसं लावायचं, ऊसाचा जेटा कसा मोडला पाहिजे, माती कशी लावायची, पाचट कसं काढायचं, विरळणी कशी करायची, ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. कारण का शेतीमध्ये बरेच नवीन तरुण यायला लागले आहेत किंवा जुने जे शेती करते ते पारंपरिक पद्धतीने शेती करतात आणि त्यांना पुढची एक आधुनिक माहिती शेतीतली उपलब्ध व्हावी यासाठी आपण या ट्रेनिंगचं आष्टा तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे आयोजन केले. आपल्या Ganna Master ॲग्रो इंडस्ट्रीजच्या प्रक्षेत्रावर या ट्रेनिंगचं आपण इथं आयोजन करतो. आपल्याला इथं ऊसाच्या वेगवेगळ्या आठ नऊ व्हरायटी पाहायला मिळतील, वेगवेगळ्या अंतरावरच्या लागवडी पाहायला मिळतील, ह्या सगळ्या गोष्टी मिळतील. तर ट्रेनिंगसाठी आपण ह्या जरूर या. आगो अगोदर नाव नोंदणी करणं ट्रेनिंगसाठी खूप गरजेचं आहे. आपल्याला स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्या नंबरवर आपण फोन करा. या ट्रेनिंगसाठी आपण तीन हजार रुपये प्रति व्यक्ती फी घेतो. त्या ती फीमध्ये तुमचं एक वेळचं जेवण, दोन वेळचा चहा, एक वेळचा नाश्ता, त्यासोबत तुमचं सर्टिफिकेट असेल, एक पुस्तक तुम्हाला भेट दिलं जातं. एवढ्या सगळ्या गोष्टी ह्या ट्रेनिंगमध्ये आपण तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. जवळपास दर महिन्याला एक वीस शेतकऱ्यांची बॅच असते. आता जवळपास एक दहा ते बारा शेतकऱ्यांचं बुकिंग फुल झा दृष्टीनं तुम्हाला आडसाली लागवडीसाठी जे प्रयत्न करावे लागणार आहेत त्यामध्ये जमिनीच्या तयारीपासून ऊसाच्या हार्वेस्टिंगपर्यंत सगळ्या गोष्टी तुम्हाला फील्डमध्ये शिकता येणार आहे. तुमच्या सगळ्या शंकांचं समाधान तुम्हाला करता येणार आहे. तर जरूर या ट्रेनिंगला आपण या. आता एक असा आठ सात आठ दिवस राहिलेत, त्यामध्ये आपलं बुकिंग करून घ्या आणि एकवीस एप्रिलला या येत्या रविवारी आपण ट्रेनिंगचं आयोजन केले, त्या ट्रेनिंगमध्ये तुम्ही या. धन्यवाद.